shree swami samarth. एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां,
shree swami samarth मठ गावखडीकडून जे तुम्ही मूळ सांगता ती मनोरथपूर्ती महापदयात्रा एकवीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस अशी संपन्न होते, त्याविषयी आपण काय सांगू शकाल? shree swami samarth.
shree swami samarth. <laughs> ही मनोरथपूर्ती महापदयात्रा श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट ही यावर्षी एकवीस नोव्हेंबरला म्हणजे देवदिवाळीला इथून गावखडी मठातून दुपारी चार वाजता त्या महापदयात्रेचा आरंभ होणार आहे आणि आठ डिसेंबरला सकाळी नऊ वाजता अक्कलकोटच्या वेशीवर पोचणार आहे. स्वामीभक्त हो, या मनोरथपूर्ती महापदयात्रेचं हे विसावं वर्ष आहे. एकोणीस पदयात्रा झाले, ही विसावी पदयात्रा आहे. पहिला मनोरथपूर्ती महापदयात्रा का म्हटलं जातं? तर या पदयात्रेचा आरंभ जो आहे तोच मुळी मनोरथ सिद्ध करून स्वामींनी गेलेला आहे. लक्षात आलं ना? कारण हे परब्रह्म जे आहे हे भक्तावर आधी कृपा करतं रे बाबा, आणि मग त्यांच्याकडून सेवा करून घेतं, भक्ती करून घेतं. माझ्या अंध वडिलांना, ज्यांना जगातील सगळ्या डॉक्टरनी हे कधीच पाहू शकणार नाही असं सांगितलं होतं, त्यांना स्वामींच्या कृपेने दृष्टी प्राप्त झाली आणि त्यांना दृष्टी द्या, मी आपली पदयात्रा करेन असं स्वामींना म्हटलं होतं. तर माझ्याकडून त्यांनीच साद घालून घेतली आणि त्याला स्वामींनी प्रतिसाद दिला. माझ्या वडिलांना दृष्टी प्रदान केली आणि माझे वडील जग पाहू लागले. बाबा, फार मोठी गोष्ट आहे रे बाबा. ना, जो दृष्टीहीन आहे ना त्याचं दुःख शब्दामध्ये वर्णन करणं केवळ अशक्य आहे, ते करताच येत नाही कोणाला. माझ्या बाबांना दृष्टी प्रदान करून स्वामींनीही पदयात्रा सुरू करून घेतली. आणि या पदयात्रेचं वैशिष्ट्य आहे की जो जो पदयात्री या पदयात्रेमध्ये सहभागी होतो त्या प्रत्येक पदयात्रीचं स्वामी मनोरथ सिद्ध करतात. होय, निश्चितपणे करतात.
आणि म्हणून दरवर्षी या पदयात्रेला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असतो. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अगदी तिकडून चंद्रपूरपासून, इकडे कर्नाटकपासून, गुजरातपासून सगळीकडून स्वामी भक्त येत असतात. आणि अखिल विश्वामध्ये अखिल विश्वामध्ये या पदयात्रेची वाट पाहिली जाते. या पदयात्रेचे व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर प्रकाशित होतात तेव्हा अखिल विश्वामध्ये ते व्हिडिओ पाहिले जातात आणि भक्तगण ते व्हिडिओ पाहून तृप्त होतात. म्हणून आपणही या पदयात्रेमध्ये सहभागी व्हा. आपलं मनोरथ आपण इथे गावखडीला स्वामींना सांगा आणि ह्या स्वामींच्या मार्गावर त्यांच्याच कृपेने क्रमण सुरू करा. आपल्यावर स्वामीदेव निश्चितपणे कृपा करतीलच. होय. आणि यावर्षीची पदयात्रा जी आहे, विसावी पदयात्रा, माझे बाबा आता देहरूपाने राहिले नाहीत, पण माझी आई आहे माझ्यासोबत. तिचं वास्तव्य मठामध्येच आहे. ती बेड रिडन आहे, तिला चालता येत नाही आता आहे. ती व्हीलचेअरवर बसते, पण तिच्या ठाई तीव्र इच्छा निर्माण झाली आहे पदयात्रा करायची. बघू आता SWAMI आपल्या कुठल्याच भक्ताची इच्छा खाली पडू देत नाहीत. SWAMI तिच्याकडून पदयात्रा करून घेतील, तिला मार्गावर नेतील. शेवटी आयुष्याच्या सायंकाळी स्वामीनामाच्या जयघोषामध्ये जर तिला पदयात्रा करण्याचं सद्भाग्य प्राप्त झालं तर निश्चितपणे तिचा इहलोक आणि परलोक सिद्ध होणारच. होय, कारण या पदयात्रेमध्ये सामर्थ्य आहे रे बाबा. कारण स्वामीदेव स्वतः या पदयात्रेत चालत असतात. होय, निरंतरपणे चालतात आणि हा अनुभव प्रत्येक भक्तगण करत असतो. म्हणून आपणही या पदयात्रेमध्ये सहभागी व्हा आणि आपलं जीवन आनंददायी करून घ्या. shree swami samarth.